हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत सार्वजनिक आरोग्य विभागातील गट क संवर्गातील सरळ सेवेने रिक्त पदे भरण्यासाठी रायगड अलिबाग जिल्ह्यातील रिक्त पदांसाठी जाहिरात प्रसिद्ध झाली असून याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया, जिल्हा हिवताप अधिकारी रायगड अलिबाग यांच्या आस्थापनेवरील गट क संवर्गातील खालील नमूद रिक्त पदे भरण्याकरिता खुल्या व मागासवर्गीय प्रवर्गातील सरळ सेवा भरतीसाठी पात्र उमेदवारांकडून विहित नमुन्यात महापरीक्षा पोर्टल यांच्यामार्फत अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज फक्त ऑनलाईन पद्धतीने दिनांक 26/2/2019 रात्री 10 वाजल्यापासून ते दिनांक 18/3/2019 रात्री 11:59 वाजेपर्यंत स्वीकारण्यात येतील. तसेच टपालाद्वारे, हस्तबटवड्याने अथवा कुरिअरने पाठवलेले अर्ज स्वीकारण्यात येणार नाहीत. पदाचे नाव आहे बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी पुरुष 40%, एकूण पद आहेत 8, अनुसूचित जाती 0, अनुसूचित जमाती 2, विजा अ 1, इमा व 4, SEBC 1, एकूण 8 पद आहेत. त्याच पद्धतीनं या 8 पदासाठीच ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. एकूणच काय तर रायगड जिल्ह्यामध्ये खूपच कमी म्हणजे 8च पदं या ठिकाणी शिल्लक आहेत. त्याविषयी भरती प्रक्रिया महापरीक्षा पोर्टलवरती सुरू झालेली असून त्याची नोंदणीसुद्धा करायला विसरू नका. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.